मंडळी, ही आहे आळंदी यात्रा, ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा, आळंदी पुणे. अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर पब्लिक, आमच्या गावची अस्वल आंबागावची पब्लिक. हां, या ठिकाणी स्वयंपाक होत आहे, स्वयंपाक चालू आहे अजून. आणि आता थोड्याच वेळात अवघ्या दहा वीस मिनिटांमध्ये आता पंक्ती बसायला सुरुवात होणार आहे. इकडे स्वयंपाकाची पूर्ण तयारी आपण पाहू शकता, तयारी झालेली आहे. आणि इकडं होत आहे हे तुरीचे वरण, वरणाची म्हणजे झालेले फोडणी वगैरे दिलेली आहे. अशा प्रकारे हे वरण या ठिकाणी आहे. इकडं पाहिलं तर हे पहा, हे भात, तिकडं पातेल्यामध्ये भाजी आहे, भाजी, भात, वरण आणि चपाती आणि एक स्वीट आयटम असेल गोड अशा प्रकारचा. आणि आता अवघ्या दहा वीस मिनिटांमध्ये आता पंक्ती बसायला सुरुवात होत आहे. इकडं आता बघा, हे पंक्ती बसल्याच आता अशा प्रकारचे हे आपण पाहू शकता. हे पहा, पंक्ती बसल्यात आणि वाढायला सुरुवात होईल. अशा प्रकारच्या या ठिकाणी हे राहुटी असतात. या राहुटीमध्ये सर्व आलेल्या यात्रेकरूंची राहण्याची सोय असते. अशा प्रकारच्या ह्या राहुट्या. आणि तिकडं पलीकडं जर पाहिलं तर कीर्तन भजन चालू आहे. पलीकडं जाऊन मी दाखवतो कीर्तन भजन. इकडे पहा मंडळी, हे कीर्तन भजन चालू आहे. काल एकादश होती, आज द्वादश आहे आणि उद्या त्रयोदशी. या ठिकाणी त्रयोदशीच्या दिवशी काला असतो आणि काला करून सर्व भक्तजन आपापल्या गावी जाण्यासाठी निघतात. उद्या त्रयोदशीच्या दिवशी, आज आहे द्वादश आणि ही द्वादशीची पंगत या ठिकाणी आता आहे. हा जो एरिया आहे ना मंडळी, हा एरिया आहे आळंदी काटेवस्ती देहूफाटा. देहूफाट्याच्या अलीकडं काटेवस्ती, काटेनगर, आळंदीचं या ठिकाणचं वातावरण. हे सभोवतालचा परिसर या ठिकाणचा, ज्या ठिकाणी आमची पंगत होत आहे त्या ठिकाणी हा सभोवतालचा एरिया असा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी आता पंक्तीची वाढ झालेली आहे. जर जेवणासाठी चपाती, वरण, भात आणि स्वीट आयटम जर पाहिला तर बुंदी आहे या ठिकाणी. पूर्ण वाढ आता या ठिकाणी होत आलेली आहे आणि लगेच जेवणासाठी सुरुवात होईल. मंडळी, ही होती आता लास्टची पंगत. लास्टची पंगत आता संपलेली आहे. शेवटची पंगत. भरपूर माणसांनी जेवण केलं आणि आता परतीच्या मार्गावर निघाले गावाला.
शेवटची अंतिम पंगत होत आहे. अंतिम आणि लास्ट लास्ट एकदम अंतिम.
माणसाला माणूस घासाय ना, माणसाला मधून जायचं म्हणलं तर पंचायत व्हायली.
तर मंडळी पाहू शकता याच ठिकाणी ह्या पंक्ती जेवायला बसल्या होत्या. आणि आपण जर आता ह्या राहुट्या जर पाहिल्या तर या राहुट्यामध्ये आपल्याला पूर्ण सुकसुकाट या ठिकाणी दिसत आहे. आणि हा पण टेम्पो आता निघालेला आहे, आपल्या गावाकडे रवाना होतो आहे. अशा प्रकारे हीच ती जागा होती, या ठिकाणी पंगत बसली होती. आणि द्वादशीच्या दिका दिवशी की आता साफसफाई वगैरे करून वारकरी आपली घाण आपले आपण हटवून या ठिकाणाहून निघत असतात. हे पहा, इकडं ही राहुटी पूर्ण शुकशुकाट, पूर्ण आता गावाकडे रवाना झालेले आहेत लोक. अशा प्रकारचं इकडं जिकडं पाहाल तिकडं अशा प्रकारचा हा शुकशुकाट या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळतो. आवश्यकता. तर मंडळी, मीही आळंदीला आलो होतो कारण की श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर महाराज माऊली यांचा संजीवन समाधी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्तिक एकादशीला असतो आणि अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी होतं. आमचं गाव आस्वलांबा, परळी वैजनाथ, जिल्हा बीड या ठिकाणाहून हे आमच्या गावची मंडळी या ठिकाणी दरवर्षी येतात, कार्तिकीच्या वारीसाठी येत असतात. अशा प्रकारे या ठिकाणी येऊन पंगत वगैरे पूर्ण साजरी करतात, भरपूर अशा प्रकारचं अन्नदान करतात आणि आता सर्वजण गावाकडे रवाना झालेले आहेत. तर मंडळी, अशाच प्रकारचा मी व्हिडिओ या ठिकाणी आळंदीला येऊन बनवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर भेटूया मंडळी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हरी माऊली, ज्ञानेश्वर महाराज की जय. अशा प्रकारे रवाना होत आहेत आपापल्या गावाकडे वारकरी.